नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत 21 डिसेंबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण या ठिकाणी कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतंय तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. नुकताच कोणाला Golden Peacock Environment Management Award 2020 मिळाला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हा जो क्वेश्चन आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. UNEPने नुकतेच भारतीय Young Champion of the Year Earth म्हणून कोणाला निवडले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, विद्युत मोहन. बघा, विद्युत मोहन यांना UNEPद्वारे Young Champion of the Earth म्हणून निवडले गेलेले आहे आणि हे 29 वर्षाचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा, पर्यावरणीय समस्यांना सोडवण्यासाठी केलेल्या उपाययोजनांबद्दल किंवा केलेल्या अथक प्रयत्नांबद्दल यांना या Young Champion of the Earth अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. बघा, या पुरस्काराबद्दल जर बघायचं झालं तर हा पुरस्कार 30 वर्षांपेक्षा कमी वयाच्या उद्योगपतींना दिला जातो आणि विद्युत मोहन यांच्यासोबत आणखीन 6 लोकांना हा पुरस्कार दिला गेलेला आहे आणि भारताकडून हा पुरस्कार विद्युत मोहन यांना दिला गेलेला आहे किंवा भारताकडून यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, UNEPचा जर फुल फॉर्म बघायचा झाला तर युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंटल प्रोग्राम असा होतो, ज्याची स्थापना 5 जून 1972ला झालेली आहे. बघा, हेडक्वार्टर आहे केनिया नैरोबीमध्ये, तर एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत सध्याचे अँगर अँडरसन, जे डेन्मार्कचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर UNEP बद्दल जर आणखीन करंट अपडेट बघायचं झाला तर UNEPच्या गुडविल अँबॅसेडर म्हणून दिया मिर्झा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि बरेच दिवसांपूर्वी यांची ही नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि अलीकडेच त्यांचा कार्यकाल देखील वाढवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बघा, खुशी चिंदालिया यांचा बरेच वेळेला आपल्या एक प्रिव्हियस लेक्चरमध्ये देखील उल्लेख आलेला आहे. तर खुशी चिंदालिया या सुरतच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि यांना UNEPद्वारे भारतामध्ये ग्रीन अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. तर हे देखील इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत या क्वेश्चनशी रिलेटेड जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या.
आता इथे अवॉर्डशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा शांतनू नारायण हे ॲडॉबचे CEO आहेत आणि अजय बंगा हे मास्टर कार्डचे अध्यक्ष आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर या दोघांना Fortune business person of the इयरच्या लिस्टमध्ये भारताकडून सामील करण्यात आलेला आहे आणि Fortune business person of the लिस्टमध्ये टॉपवरती आहेत एलॉन मस्क विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा ह्यांची जर या लिस्टमध्ये ओव्हरऑल रँकिंग बघायची झाली तर शांतनू नारायण हे 7व्या नंबरवरती आहेत, तर अजय बंगा हे 8व्या नंबरवरती आहेत. त्याच्यानंतर बघा एक ऑप्शन इथे राहिलेला आहे रतन टाटा. तर Indo American chamber of कॉमर्सद्वारे life time अचिव्हमेंटच्या अवॉर्डने रतन टाटा यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकताच जाहीर केलेला ह्युमन फ्रीडम इंडेक्स 2020मध्ये भारत कोणत्या क्रमांकावर आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 111. बघा अलीकडेच ह्युमन फ्रीडम इंडेक्स 2020 जाहीर झालेला आहे आणि याच्यामध्ये भारताची रँकिंग जी आहे ती आहे 111वी. बघा जगभरातील लोकांच्या आर्थिक आणि वैयक्तिक स्वातंत्र्यावर आधारित हा निर्देशांक असतो आणि यावर्षी 162 देशांच्या यादीत भारताचा क्रमांक 111वा आहे. तर बघा टॉप केलेला आहे या इंडेक्समध्ये न्यूझीलंडने, त्याच्यानंतर 2 नंबरवरती आहे स्वित्झर्लंड, तर 3 नंबरवरती हाँगकाँग आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि लास्टचा म्हणजे 162वा देश आहे सिरिया. आता बघा इथे न्यूझीलंडने टॉप केलेला आहे, तर न्यूझीलंडची राजधानी बघायची झाली तर ती आहे वेलिंग्टन. करन्सी किंवा चलन आहे तिथलं डॉलर, तर अध्यक्ष आहेत जेसिका अर्डन. बघा जेसिका अर्डन यांची फेरनिवड झालेली आहे अध्यक्षपदी. आणि न्यूझीलंडबद्दल जर करंट अपडेट बघायची झाली मोस्ट इम्पॉर्टंट, तर बघा न्यूझीलंडच्या कॅबिनेटमध्ये सामील झालेल्या पहिल्या भारतीय महिला आहेत प्रियांका राधाकृष्णन. तर प्रियांका राधाकृष्णन यांचं नाव इम्पॉर्टंट आहे, जे तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. तर इथे अदर ऑप्शन जे दिलेले आहेत ते कोणत्या ना कोणत्या इंडेक्सशीच रिलेटेड आहेत, तर ते देखील आपण इथे डिस्कस करूया. बघा 131 आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केल्याप्रमाणे HDI 2020चा जो आहे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स तो जाहीर झालेला आहे आणि याच्यामध्ये भारताची रँकिंग जी आहे ती 131वी आहे, ज्याच्यामध्ये टॉपवरती आहे नॉर्वे. 111 आत्ताच बघितलं ह्युमन फ्रीडम इंडेक्स. 104 बघा फिफा मेन्स रँकिंग जारी करण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये भारताचा क्रमांक 104 होता आणि टॉप केलेलं होतं त्याच्यामध्ये बेल्जियमने. तर 94 किंवा 94 जे आहे ते ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये भारताची रँकिंग 94 आहे आणि टॉप केलेलं होतं याच्यामध्ये बेलारूसने. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये किंवा लेक्चरमध्ये आपण जेवढे काही करंट इश्यूज डिस्कस करतोय किंवा जेवढा काही GSचा पोर्शन घेतोय तो जर तुम्हाला युजफुल वाटत असेल किंवा त्याच्यातून तुम्हाला काही बेनिफिट मिळत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हा जो आपला व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंडसोबत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच सर्वोत्कृष्ट फिफा प्लेअर 2020 पुरुषचे विजेतेपद कोणी जिंकले आहे असं तुम्हाला विचारलं.
तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, रॉबर्ट लेवनडोस्की. बघा, रॉबर्ट लेवनडोस्की यांना सर्वोत्कृष्ट फिफा प्लेअर 2020 पुरुषचे विजेतेपद मिळालेले आहे आणि यांनी गतवर्षीचे जे बेस्ट प्लेअर होते क्रिस्टियानो रोनाल्डो आणि लिओनल मेस्सी यांना हरवून किंवा यांना पाठीमागे सोडत हा किताब जो आहे तो आपल्या नावी करून घेतलेला आहे. बघा, रॉबर्ट जे आहेत ते पोलंडचे आहेत विद्यार्थी मित्रांनो, किंवा पोलंडला बिलॉंग करतात. तर पोलंडची राजधानी बघा वॉर्सा ही आहे आणि चलन आहे तिथलं पॉलिस झ्वॉटी. प्रेसिडेंट आहेत सध्याचे अँड्रेज डुडो. बघा, ऑक्टोबर 2020च्या करंट अफेअर्सनुसार पोलंडमधील एक व्रोकला नावाचं शहर आहे ज्याच्यामधील एका चौकाचं नामकरण हरिवंश नारायण बच्चन यांच्या नावावरून करण्यात येणार आहे आणि हरिवंश नारायण बच्चन हे श्री अमिताभ बच्चन यांचे पिता आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता इथे अदर ऑप्शन दिलेले आहेत ते देखील फुटबॉल प्लेअर आहेत. तर बघा, अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर लिओनल मेस्सी यांनी सहाव्यांदा ब्लेंडियरचा किताब जो आहे तो आपल्या नावी करून घेतलेला आहे आणि हे अर्जेंटिनाचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर क्रिस्टियानो रोनाल्डो सगळ्यांनाच ज्ञात आहेत. बघा, हे इंस्टाग्रामवरील सर्वात प्रभावशाली व्यक्तींच्या लिस्टमध्ये यांनी टॉप केलेला आहे किंवा हे प्रथम स्थानी आहेत. तर जून 2020च्या एका रँकिंगनुसार जगातील पहिले अरबपती फुटबॉलर आहेत क्रिस्टियानो रोनाल्डो. तर येरी मीना, बघा येरी मीना यांना Hero motor Corp brand ambassador बनवण्यात आलेला आहे 2019ला आणि हे कोलंबियाचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच सर्वोत्कृष्ट फिफा प्लेअर 2020 महिलाचे विजेतेपद कोणी जिंकले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, लुसी ब्रॉन्झ. बघा, लुसी ब्रॉन्झ ह्या इंग्लंडच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि ह्यांनी सर्वोत्कृष्ट फिफा प्लेअर 2020 महिलाचे विजेतेपद जे आहे ते आपल्या नावी करून घेतलेलं आहे. तर बघा, आता इंग्लंडच्या आहेत, त्या इंग्लंडला बिलॉंग करतात. तर इंग्लंडची राजधानी आहे लंडन, करन्सी आहे पाऊंड स्टर्लिंग आणि पंतप्रधान किंवा प्राईम मिनिस्टर आहेत तिथले बॉरिस जॉन्सन. बघा, बॉरिस जॉन्सन यांचं नाव महत्त्वपूर्ण का आहे, कारण 2021चा जो आपला प्रजासत्ताक दिन होणार आहे त्या दिनाला मुख्य अतिथी म्हणून बॉरिस जॉन्सन हे आपले हजेरी लावणार आहेत किंवा त्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बालादेवी. बघा, बालादेवी ह्या युरोपियन लीगमध्ये गोल करणाऱ्या पहिला महिला भारतीय ठरलेल्या आहेत. तर गोमेज मारा, बघा गोमेज मारा यांच्याबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. गोमेज मारा या पहिल्या महिला ट्रान्सजेंडर फुटबॉलर आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि ह्या अर्जेंटिनाच्या आहेत.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या राज्यात शेतकरी कल्याण अभियान सुरू केले गेले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, उत्तर प्रदेश. बघा उत्तर प्रदेशमध्ये किसान कल्याण अभियान किंवा शेतकरी कल्याण अभियान जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि या योजनेअंतर्गत सर्व विधानसभा क्षेत्रांना कव्हर करण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा शेतकऱ्यांची मिळकत डबल करण्यासाठी ही योजना किंवा हे अभियान जे आहे ते उत्तर प्रदेश राज्य सरकारने सुरू केलेलं आहे. तर बघा उत्तर प्रदेशमध्ये हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे आणि हे आहे मॅपमध्ये उत्तर प्रदेश. त्याच्या शेजारील राज्य बघा उत्तराखंड, हरियाणा, दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि बिहार. बघा उत्तर प्रदेशला राज्याचा दर्जा मिळाला 1950ला, तर राजधानी लखनौ ही आहे. राज्यपाल बघा श्री आनंदीबेन पटेल आहेत, तर मुख्यमंत्री आहेत श्री योगी आदित्यनाथ. बघा अलाहाबादचं नामकरण करून प्रयागराज असं ठेवण्यात आलेलं आहे. तर विधानसभेमध्ये 403 आणि विधान परिषदेमध्ये 100 मेंबर्स आहेत. भारतातील द्विगृही सभागृह आहे उत्तर प्रदेश आणि अशी भारतामध्ये बघा 6 राज्य आहेत. ही 6 राज्य महत्त्वाची आहेत, तर ती कोणती आहेत ते पाहूया. पहिलं तर उत्तर प्रदेश आहे, त्याच्यानंतर बिहार, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक. बघा लोकसभेच्या सर्वाधिक सीट्स आहेत उत्तर प्रदेशच्या 80 आणि राज्यसभेच्या 31. अभयारण्य बघायची झाली तर बखिरा, राष्ट्रीय चंबळ, चंद्रप्रभा, हस्तिनापूर, कैमूर आणि ओखला ही काही प्रमुख अभयारण्य आहेत. त्याच्यानंतर बघा प्रमुख व्याघ्र प्रकल्प दुधवा व्याघ्र प्रकल्प आणि पिलीभीत व्याघ्र प्रकल्प. बघा पिलीभीत जो हा व्याघ्र प्रकल्प आहे त्याला T×2 international अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेला आहे किंवा हा अवॉर्ड जो आहे तो पिलीभीत व्याघ्र प्रकल्पाला वाघांची संख्या दुप्पट करण्यासाठी मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा प्रमुख नद्या आहेत गंगा, यमुना, सरस्वती, शरयू, बेटवा आणि घागरा. पर्यटन स्थळ बघायची झाली तर ताजमहाल आग्रा प्रसिद्ध आहे. प्राचीन तीर्थस्थळ बघा वाराणसी, अयोध्या, विंध्याचल, चित्रकूट, प्रयागराज, मथुरा, वृंदावन, फतेपूर सिक्री, सारनाथ, कुशीनगर, आग्रा, लखनौ आणि झांसी इतकी महत्त्वाची प्राचीन तीर्थस्थळं आहेत उत्तर प्रदेशमध्ये. करंट अपडेट बघा, मंडुआडीह रेल्वे स्टेशनचं नामकरण बनारस रेल्वे स्थानक असं करण्यात आलेलं आहे. तर नवगड रेल्वे स्थानकाचं नाव सिद्धार्थनगर रेल्वे स्टेशन असं ठेवण्यात आलेलं आहे. विशेष दलाने प्रवासी राहत मित्र ॲप सुरू केलेला आहे. तर आयुष कवच ॲप देखील लॉन्च केलेला आहे उत्तर प्रदेशमध्ये. तुम्हाला परीक्षेला विचारलं गेलं मनरेगा अंतर्गत सर्वाधिक रोजगार देणारं राज्य कोणतं, तर ते आहे उत्तर प्रदेश. त्याचबरोबर बघा चारबाग रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी भारतातील पहिलं हेल्थ ATM सुरू करण्यात आलेलं आहे, जे की उत्तर प्रदेशमध्येच आहे. त्याचबरोबर पहिलं मास्क ATM जे आहे ते देखील उत्तर प्रदेशमधील सहारनपूर या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. आणि बघा, 2 करोडपेक्षा अधिक कोविड-19च्या टेस्ट करणारं हे भारतातील पहिलं राज्य आहे उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेशबद्दल एवढा महत्त्वाच्या इम्पॉर्टंट करंट अपडेट्स आहेत ज्या तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, पाकिस्तान संघाच्या कोणत्या वेगवान गोलंदाजाने नुकतीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, मोहम्मद आमिर. बघा, मोहम्मद आमिर हे पाकिस्तानचे वेगवान गोलंदाज आहेत आणि यांनी नुकतीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. बघा, यांचं जर करिअर बघायचं झालं तर यांच्या करिअरमध्ये त्यांनी 36 test matches, 61 one day matches, 50 T20 matches आणि T20 international खेळलेले आहेत. तर 250पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय विकेट यांनी आपल्या नावावरती केलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता बाकीचे जर प्लेयर्स डिस्कस करायचे झाले तर हे देखील प्लेयर पाकिस्तानचेच आहेत आणि ह्यांच्याशी रिलेटेड करंट अपडेट बघायचे झाल्या तर बघा शोएब मलिक. बघा, शोएब मलिक हे T20मध्ये 10,000 रन बनवणारे आशियामधील पहिले खेळाडू आहेत. जर तुम्हाला जगातील पहिले खेळाडू विचारले तर ते आहेत क्रिस गेल. त्याच्यानंतर बघा, उमर गुल यांनी अलीकडेच क्रिकेटच्या सर्व क्षेत्रातून किंवा सर्व प्रकारमधून संन्यास घेतलेला आहे किंवा निवृत्ती जाहीर केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि लास्ट ऑप्शन आहे आपला बाबर आझम. बघा, बाबर आझम T20 ICCने T20 batting ranking जारी केलेली होती, ज्याच्यामध्ये 1 नंबरवरती होते डेव्हिड मिलन आणि डेव्हिड मिलन नंतर बाबर आझम यांचा नंबर लागतो विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकताच गोवा मुक्ती दिन किंवा ज्यालाच आपण गोवा लिबरेशन डे असं म्हणतो कधी साजरा करण्यात आला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, 19 डिसेंबर. बघा, 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिन जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. का कारण बघा, 19 डिसेंबर 1961ला गोवा जो आहे तो पोर्तुगालपासून मुक्त झालेला आहे आणि याचमुळे या दिवशी गोवा मुक्ती दिन जो आहे तो साजरा करतात विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, गोव्याशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर गोव्याशी रिलेटेड करंट अपडेट बघायचं झालं तर बघा, गोव्यामध्ये भारतातील पहिला सँड ड्यून पार्क उभारण्यात येत आहे. त्याचबरोबर कोरोनासाठी आयुर्वेदाचा उपयोग करणारं गोवा हे पहिलं राज्य आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हर घर नल योजनेअंतर्गत सगळ्यात जास्त योजना ही सक्सेसफुल आहे गोवा या राज्यामध्ये. त्याच्यानंतर इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, 12 डिसेंबरला इंटरनॅशनल हेल्थ कव्हरेज डे साजरा करण्यात आलेला आहे. 14 डिसेंबर रोजी राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तर 18 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय प्रवासी दिवस साजरा करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो.
तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. नुकत्याच जाहीर झालेल्या मानव विकास निर्देशांक 2020 मध्ये कोणता देश प्रथम स्थानी आहे असं तुम्हाला विचारलं होतं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं 3 नॉर्वे. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.